आष्टा शहरातील तमाम नागरिकांची इच्छा असणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चौथरा बांधकामास प्रारंभ झाला असला तरी याचवेळी मंजूर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात कोणताही मोठा नेता बोलण्यास तयार नसल्याने प्रशासक असणाऱ्या नगर परिषदेचे तत्पर प्रशासक देखील याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाहीत. आष्टा शहरातील सर्व नागरिकांची मागणी असणारे MAHARASHTRA चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी लागणाऱ्या चौथऱ्याचे आणि बगीचाच्या बांधकामास सुरुवात झाली असून आष्टा शहरवासियांसाठी ही आनंदाची गोष्ट असली तरी दुसऱ्या बाजूस छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोनही महापुरुषांच्या पुतळ्यास आष्टा नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत एकाच वेळी मान्यता देण्यात आली होती. त्यानंतर MAHARASHTRA प्रदेश युवक काँग्रेस सचिव विनय कांबळे यांनी देखील आष्टा नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी यांच्याकडे दोन जागांबाबत मागणी केली होती. तरी देखील याबाबत तत्कालीन वरिष्ठ नेते प्रशासकांनी काहीच प्रतिसाद दिला नसून आताच्या प्रशासक आणि वरिष्ठ पातळीवर नेत्यांना देखील या महामानवाच्या पुतळ्यासंदर्भात वावडेच आहे का असेच या निमित्ताने म्हणावे लागेल. प्रतिनिधी Rahul Wadkar, N T V news Marathi, Ashta, Sangli.